धुक्याने भरून गेलेल्या आसमंतात पावसांच्या सरीसोबत दुर्गेश्वर अनुभवण्याची ही तशी पहिलीच वेळ. आतापर्यंत हजारो जणांनी दुर्गेश्वर बघितला, पालथा घातला, वेगवेगळ्या सहाशे वाटांनी दुर्गेश्वर गाठला, वेगवेगळ्या ऋतूत पाहिला आणि त्यावर लिहिलं देखील. अशा या ऐतिहासिक व्यक्तिमत्वाला इतिहासात स्वतःचंच एक स्थान आहे, त्याचा भूतकाळ आहे आणि भविष्यकाळही. तो अनेक घटनांचा साक्षीदार असून त्याने अनेक उन्हाळे पावसाळे झेलले आहेत. तो शत्रूशी लढला आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मासाहेब जिजाऊ, छत्रपती Shivajimaharaj, छत्रपती शंभूराज, महाराणी येसुबाईंच्या पाऊलखुणा त्याने मोठ्या अभिमानाने आपल्या छातीवर मिरवल्या आहेत. खरं पाहिलं तर Raigad पावसाळ्यात बघणं म्हणजे स्वर्गसुखच. महादरवाजा गाठला तेव्हा मात्र धुकं नव्हतं. समोर पर्वत शिखरांची रांग, त्या माळेत पेरलेले पांढरे ढग, हिरवीगार भातशेती ब्रशने काढलेल्या त्या लँडस्केपसारखी भासत होती. महादरवाजातून हजार फूट उंच टकमक कडा मला आज रौद्र कमी आणि सुखच जास्त वाटू लागला. झऱ्यांचे छोटे छोटे धबधबे झाले होते आणि दगडी पायवाटेला अलगद ओलांडत होते. थकलेल्या पावलांना तेवढाच गारवा मिळत होता. पुन्हा वर चढून हत्ती तलाव गाठला. आकाश स्वच्छ निळे आणि उन्हाची ऊब आता सुखावह वाटत होती. हेच ते इतिहासाच्या पुस्तकात दिसणारे मनोरे. समोर आल्यानंतर पुन्हा पावसाच्या सरी चालू झाल्या. आता गडावरचा संपूर्ण भाग धुक्याने आच्छादलेला होता. आजूबाजूचं काही दिसेनासं झालं होतं. राणीवसा आणि दरबार आता पुन्हा धुक्याने भरू लागला होता.
भूतकाळाकडे पाहण्याच्या दुर्बिणीचे आटे फिरवून तो काळ हात अंतरावर आणला तर मला दिसून येते की मी कोणीतरी वेगळा आहे. माझा या सर्वांशी काहीतरी जवळचा संबंध आहे. आणि मग मनात परत विचारांचं तांडव सुरू होतं. खरंच कसं निर्माण केलं असेल हे? कसे असतील महाराज? तेव्हा जर मी असतो तर काय केले असते? हे आणि विविध प्रश्न मनात सतत घोंगावत असतात. सिंहासनस्थ महाराजांची मूर्ती हीच ती जागा जिथं माझ्या राजाचा राज्याभिषेक झाला. ही जागा म्हणजे आमचं तीर्थक्षेत्रच नाही का? होळीच्या माळावरील महाराजांच्या मूर्तीचे दर्शन घेतले आणि बाजारपेठेकडे निघालो. बाजारपेठ स्तब्ध शांत होती. भिजलेल्या मातीचा गंध दरवळत होता. एरवी भग्न अवस्थेत गवत माजते तिथे पिवळी, जांभळी व पांढरी रानफुले फुलली होती. जगदीश्वराचं मंदिर धुक्यामध्ये दिसेनासं झालं होतं. दूरवरून स्पष्ट दिसणारे राजगड तोरणाही ढगांच्या आड लपले होते. समाधीस्थळाजवळ येऊन क्षणभर डोळे मिटले आणि महाराष्ट्राच्या आराध्य दैवताला मानाचा मुजरा करून परतीचा प्रवास सुरू केला.
तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.